नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे खटाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या मोजे खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी भारत देखील आला आहे. मंडळी, आज भारतचा पैरा हा पक्षासोबत होता. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी भारत व पक्षा नक्की कोणत्या गटाला पाहिले व गट पास झाले की नाही हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मंडळी, गट क्रमांक चाळीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी भारत व पक्ष पाळला. तर मंडळी, या गट क्रमांक चाळीसमध्ये भारतच्या व जुळवाडीच्या राजामध्ये जबरदस्त लढत झाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी भारत व पक्ष यांनी गटाला विजय प्राप्त करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मंडळी, आजच्या या मोजे खटाव मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी भारतला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.